नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण चकलीच्या भाजणीपासून कडबोळी आणि चकली अशा दोन प्रकार बघणार आहोत. तसं तर पारंपरिक कडबोळी ही अठरा धान्यांपासून बनवली जाते. तो आज आपण जी आपण चकलीची भाजणी आहे त्यापासूनच कडबोळीसुद्धा बनवणार आहोत, तीसुद्धा अप्रतिम लागते. चला तर भाजणी तयार करूया. आपण एक किलो तांदूळ घेतलेला आहे, तो धुवून छान सावलीत वाळवून घेतला. आता आपण हा दोन बॅचमध्ये भाजून घ्यायचा. छान मंद आचेवर भाजायचा. छान हलका झाला म्हणजे आपला तांदूळ भाजून झालेला आहे. आता यासाठी घेतलेली आहे आपण अर्धा किलो चना डाळ, ही सुद्धा मी धुवून आणि सावलीत सुकवून घेतली. सर्व धान्य आपल्याला सावलीमध्ये सुकवायचे आहे. चना डाळसुद्धा भाजून झालेली आहे. भाजलेलं साहित्य टाकायसाठी पसरट भांड्याचा वापर करा आणि सतत ढवळत राहा, त्यामुळे त्याला घाम येणार नाही आणि ओलसर होणार नाही. तर दीड वाटी मुगाची डाळ आणि पाव वाटी उडीद डाळ हे आपण एकत्रच भाजायचं, कारण याला सारखाच वेळ लागतो.
थंड झाल्यानंतर सर्व धान्य एकत्र करायचं.
दोन्ही डाळी पटकन भाजल्या जातात, फक्त चना डाळ भाजायलाच वेळ लागतो. ज्वारी, बाजरी, गहू आणि सर्व प्रकारचे कडधान्य आणि डाळी अशा सर्व धान्यांमिळून कडबोळी ही बनवल्या जाते. त्यामुळे ते अतिशय पौष्टिक आणि रुचकर बनवून तयार होते आणि खायला खूप स्वादिष्ट लागते. आता घ्यायचा आपल्याला इथे अर्धी वाटी साबुदाणा. साबुदाणा छान फुलेस्तोवर भाजून घ्यायचा. छान हलका होतो तो. एक वाटी पोहे छान खरपूस भाजून घ्यायचे. एक वाटी धणे आणि अर्धी वाटी जिरे. मला हवं तर तुम्ही दळणामध्ये ओवासुद्धा घेऊ शकता. भाजणीचा खमंग सुगंध दरवळतोय. हे सर्व साहित्य छान थंडगार होऊ द्यायचं आणि नंतर घरच्या चक्कीवर दळा किंवा बाहेरून दळून आणा, परंतु गहू किंवा ज्वारी या धान्यावर न घालता चना डाळीचं पीठ असेल तर चालेल, त्यावर तुम्ही दळून आणू शकता आणि एकदम बारीकच दळायचं. भाजणी थंड झाली आणि आपण घरच्याच गिरणीवर दळून घेतली, छान बारीक झालेली आहे. ही झाली आपली भाजणी गाळून तयार. आता ही आपण वाटीने मोजून घ्यायची. आपली एक किलोची भाजणी घेतली आपण तर ती दहा वाट्या भरलेली आहे. एक वाटी पाण्याला दोन वाटी भाजणीचं पीठ लागेल. यासाठी लागणार आहे आपल्याला साहित्य. ज्या वाटीने आपण भाजणीचं पीठ मोजलं त्याच वाटीने आपण तेल आणि पाणीसुद्धा मोजून घ्यायचं. भरपूर असे पांढरे तीळ, आपल्या चवीप्रमाणे लाल मिरची पावडर, ओवा, चवीनुसार मीठ आणि हिंग. इथे पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे आपण. दहा वाटी भाजणीचं पीठ भरलेलं आहे, तर आपल्याला पाच वाटी पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं, खळखळून उकळी येऊ द्यायची. त्यावरती आपलं हे पीठ मिसळून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं.
आतापर्यंतच्या तयारीलाच खूप वेळ लागतो. आता आपली चकली आणि कडबोळी लवकर तयार होईल. आपलं मीठ, हिंग, तीळ, ओवा, लाल मिरची पावडर, तेल आणि पांढरे तीळ. तीळ भरपूर घालायचे. पाण्यात तीळ घातल्यामुळे ते तेलात सुटून जात नाही आणि तेल घातल्यानंतर आपली चकली अशी छान खुसखुशीत होते. पाण्याचं प्रमाण आपल्या तांदूळावर अवलंबून असतं. काही वेळा आपल्या तांदूळाला जास्त पाणी लागतं. अशा वेळेस आपण पाणी एखाद वाटी शिल्लक घेतलं तरी चालेल किंवा मग हे पूर्ण झाकून ठेवल्यानंतर कोरडं झालं तर आपल्याला परत गरम पाणी टाकून थोडा गोळा मळून घ्यायचा, परंतु घट्टच करायचा. किंचित हळद घालायची. नरम झाला तर आपल्या चकलीला छान काटे येणार नाहीत. एकदम नळीदार आपली चकली आणि कडबोळी तयार होते. तुम्ही ह्या पद्धतीने जरूर करून बघा. अगदी कमी साहित्यात तुम्ही कडबोळी बनवू शकता. चकलीसाठी मळून घेतलेलं पीठ आहे त्यापासूनच चकली आणि कडबोळी दोन्हीसुद्धा बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. आता आपलं हे मिश्रण पातेल्यात टाकून झालेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवू आणि वाफ काढू. हे जरी कोरडं दिसत असलं तरीसुद्धा त्याला गरम पाण्याची वाफ बसलेली आहे. आता आपण हे भिजवायचं म्हटल्यानंतर आपल्याला गरम पाणीच घ्यायचं, थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि त्याचा गोळा घट्टसर मळून ठेवायचा. संपूर्ण मिश्रण आपलं फुललेलं आहे, त्यामुळे ते कोरडं दिसत आहे. आता त्याला मोकळं करून घेऊ. आता हाताला सोसवेल इतपत कोमट झालेलं आहे. आता लगेच कोमट पाणी घालून आपण त्याचा अशा प्रकारे गोळा मळून ठेवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने कडबोळी बनवून घ्यायची. चकलीच्या साच्यामध्ये बसेल एवढाच गोळा घ्यायचा, चांगला मळून घ्यायचा. नरम झाला म्हणजे आपल्या चकलीच्या साच्यामध्ये घालून त्याच्या अशा चकल्या बनवून घ्यायच्या. एकदम सर्व न बनवून घेता कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच बनवून घ्यायच्या. कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं आणि अशा प्रकारच्या कडबोळीसुद्धा बनवू शकता, वेगवेगळ्या आकारच्यासुद्धा बनवू शकता तुम्ही. चला तर आता तेल तापलेलं आहे, आपण एक एक चकली आणि कडबोळी तेलामध्ये तळून घेऊ. छान काटेरी अशी चकली तयार झालेली आहे, अजिबात तुटत नाही. गॅसची फ्लेमसुद्धा कमी किंवा जास्त अशी काहीच गरज नाही, कारण आपलं मिश्रण छान वाफवलं गेलेलं आहे आणि चकली आतून एवढी पोकळ आहे आणि खुसखुशीतसुद्धा. अजिबात तेलकट न झालेली चकली तयार झालेली आहे. तुम्हाला जर आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर रेसिपीला पटकन लाईक करा. एका भाजणीपासून आज आपण दोन रेसिपीज बनवलेल्या आहेत, तुम्हीसुद्धा आवर्जून करून बघा आणि याचा आस्वाद घ्या. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे आधीच्या रेसिपीज नक्की बघा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघायला मिळतील. अशा प्रकारे आपले ह्या दोन रेसिपीज तयार झालेल्या आहेत.